पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला आणि निष्पाप अशा पर्यटकांना दहशतवाद्यांनी केलेली हत्या यानंतर संपूर्ण देशातच त्याचा निषेध करण्यात येतो आहे. प्रचंड असा संताप भारतात व्यक्त करण्यात येतो आहे. किंबहुना संपूर्ण जगातून या घटनेचा निषेध करण्यात आला आहे आणि भारत सरकारवर सुद्धा दबाव वाढत चाललेला आहे की कधी एकदा कारवाई पाकिस्तानवर भारतीय सैन्य करतं याकरता. आणि या संपूर्ण घडामोडीबाबत चर्चा करण्यासाठी Colonel Abhay Patwardhan सर आपल्यासोबत आहे. सर, संपूर्ण जगातून भारताला पाठिंबा मिळालेला आहे. या संपूर्ण घटनेनंतर निषेध सुद्धा करण्यात आलेला आहे. कसं पाहता, भारतातून अंतर्गत प्रचंड असा दबाव केंद्र सरकारवर आहे की कधी कारवाई करतात? सध्याच्या एकूण परिस्थिती पाहता काय भारतीय सरकार पुढचं पाऊल उचलेल?
हां, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे की भारताला सगळीकडनं पाठिंबा मिळतोय. अमेरिकेने दिला, रशियाने दिला, इस्रायलने दिला, जर्मनी, जपान, फ्रान्स, त्याच्यानंतर अल्जेरिया, त्याच्यानंतर इजिप्त, सगळ्या लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. पण याचा अर्थ असा नाही की ते लोक जर युद्ध झालं तर आपल्या बाजूने उभे राहतील. जे लोक आपल्या अगेन्स्ट आहेत किंवा जे मुसलमान देश आहेत ते पाकिस्तानच्याच बाजूने राहतील. पण यावेळेला एक गोष्ट मात्र झालेलं आहे की तुलसी गबार्डनी हे सांगितलेलं आहे की तुम्ही यांना शेवटपर्यंत हंट डाऊन करा या टेररिस्टला ज्यांनी हे केलेलं आहे, आणि त्यामध्ये आमचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा राहील. याचा अर्थ असा की आपण जर काही कारवाई केली याच्याकरता, क्रॉस बॉर्डर जाऊन काही केलं तर त्याच्यामध्ये अमेरिका पडणार नाही आणि चीननी पडण्याचा ट्राय केला तर ते त्याला दबवतील. कारण तिकडनं रशियानी पण आपल्याला हेच सांगितलं आहे आणि अमेरिकेने आपल्याला हेच सांगितलेलं आहे. त्यामुळे हा जो दबाव आहे तो आपल्या दृष्टीने चांगला आहे. फक्त एक दबाव याच्यामध्ये असा येऊ शकतो, आंतरराष्ट्रीय दबाव, की पाकिस्ताननी जसं त्यांच्या परराष्ट्रमंत्र्यांनी सांगितलं की आमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स जी आहे ती नुसती दाखवण्याकरता नाही आहे, तर तसं जर असतं तर चीन त्यांना न्यूक्लिअर वेपन वापरू देणार नाही. कारण आपणही जर न्यूक्लिअर वेपन वापरली, आपले काही जे शहरं आहेत जसं अमृतसर झालं, पठाणकोट झालं, जम्मू झालं आणि खालची जी शहरं आहेत पंजाबमधली ती सगळी बेचिराख होतील. पण आपण पूर्ण पाकिस्तान जो पंजाब त्याचा देश आहे आणि बलुचिस्तानची थोडी बॉर्डर, तिथपर्यंत आपण मारा करून त्याला पूर्णपणे बर्बाद करून टाकू, जे चीनला परवडण्यालायक नाही आहे. कारण त्यांची ते $65 बिलियन इन्व्हेस्टमेंट आहे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरमध्ये. त्यामुळे अण्वस्त्र कुठल्याही हालतीमध्ये आपल्या इथे वापरली जाणार नाहीत. नॉर्मल वॉर होऊ शकते, त्याच्यामध्ये हे लोक पडणार नाही, चीनही पडणार नाही, अनलेस की आपण POKमध्ये जाण्याचा ट्राय केला तर. कारण POKमध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे आणि CPEC जो आहे तो POKमधनंच जातो रावलपिंडीला.
सर, या संपूर्ण घडामोडीमध्ये एकीकडे भारतीय सैन्याच्या मुवमेंट सुरू आहे, म्हणजे तिकडे काश्मीरमध्ये, तर दुसरीकडे पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान तिथले जे आहे ते सक्रिय झाले आहे. पाकिस्तानी सैन्याच्या 10 सैनिकांवर सुद्धा काल हल्ला केला, त्यांना मारलं. त्यामुळे पाकिस्तान दुहेरी कोंडीत सापडलेला आहे आणि बलुचिस्तान त्याचा फायदा घेऊन पाकिस्तानची अजून कोंडी करू शकतो, कारण की पाकिस्तानी सैन्य हे भारताच्या दिशेने जास्त मूव्ह झालेलं दिसत आहे.
बिलकुल बरोबर आहे. आता असं झालेलं आहे की आपण अजून आपल्या सैन्याला अलर्टचा इशारा दिलेला नाही आहे. हा अंदरुनी इशारा आहे, पण पाकिस्ताननी आपल्या सैन्याला ओपन अलर्ट करवलेला आहे. They are on high state of alert. High state of alert का? कारण यांना माहिती आहे की मागच्या वेळेला जसा आपण बालाकोटवर हल्ला केला होता आणि त्यावेळेला ते गाफील राहिले होते, त्यांना ते वाटलंच नाही की आपण इतक्या आत जाऊन हल्ला करू, तसा यावेळेला झाला तर काय करायचं, म्हणून त्यांनी आपल्या सैन्याला पूर्ण फुल अलर्टवर टाकलेलं आहे. पण आपण तसं केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सध्या आपण तरी युद्धाची तयारी आहे असं दाखवत नाही. पण जो तुम्ही प्रश्न विचारला की तिकडे बलुचिस्तान दबाव टाकतोय, इकडे आपला दबाव आहे, तर पाकिस्तान आर्मी ही कचाट्यात सापडलेली आहे, कैचीमध्ये सापडलेली आहे, यामध्ये शंकाच नाही आहे. आणि बलूच याचा पूर्ण फायदा उठवतील, कारण ती सुद्धा एक फुलफ्लेज आर्मी आहे ज्याला अफगाणिस्तान आणि ताजिकिस्तान हे दोन्ही सपोर्ट करतात आणि त्यामुळे ते लोक फुल फ्लेज फायटर्स आणि फुल फ्लेज त्यांची आर्मी असल्यामुळे ते नक्कीच याचा फायदा घेतील आणि पाकिस्तानच्या अंदरुनी भागात सुद्धा ते लोक हल्ले करतील, कारण TPP सुद्धा त्यांच्याच बाजूनी आहे, तहरीक तालिबान पाकिस्तान.
सर, म्हणजे एकीकडे पाकिस्तानी कचाट्यात सापडलंय आपण म्हणतोय, कुठेतरी बावचाळल्यासारखं वाटतंय का पाकिस्तान, आणि त्या दृष्टीने वक्तव्य सुद्धा येतात आहे पाकिस्तानकडून, आणि दुसरीकडे भारतीय सैन्य अजूनही स्थिर आहे, कोणती ती पाकिस्तानकडून अलर्ट देण्यात आले आणि ते कचाट्यात सापडल्यामुळे हे सगळं होत आहे.
नाही, मी असं नाही म्हणणार की ते बावचळलेले आहेत. ते लोक एक हिस्टेरिया काढतात आहे, म्हणजे बनवतात आहेत. कशाचा हिस्टेरिया की आम्ही काहीच केलेलं नाही आहे, भारतमधल्या जे फ्रीडम फायटर्स आहेत त्यांनी केलेलं आहे. कारण त्यांचा पंतप्रधान ऑलरेडी म्हणालेला आहे की हे आमचं कृत्य नाही आहे, हे फ्रीडम फायटर्स काश्मीरमधले त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या लोकांनी जे केलं त्याच्याकरता भारत आमच्यावर हल्ला करणार आहे, तर आम्ही काय करायचं? म्हणजे आम्ही तर दोन्ही बाजूंनी कचाट्यात सापडलो आहे, इकडनं अफगाणिस्तान त्रास देत आहे, इकडनं भारत त्रास देतो आहे, आमचं काय होईल? हा एक हिस्टेरिया त्यांनी जगाकरता पैदा केलेला आहे की पुढे मागे जर काही ॲक्शन झाली तर भारताला पूर्ण सपोर्ट मिळू नये किंवा त्यांना पूर्ण सपोर्ट मिळाला, खास करून चीनचा. कारण जसे मी मगाशी सांगितलं की चीनला सुद्धा त्या भागात सुरक्षा पाहिजे, कारण त्यांच्या जे गॅस पाईपलाईन आणि ऑइल पाईपलाईन आहे त्या पूर्ण त्या जो रस्ता आहे रावलपिंडी ग्वादार आणि रावलपिंडीहून पुढे काराकोरम आणि तिथनं ल्हासाकडे जाणारा, त्याच्यावर सगळ्या त्यांच्या पाईपलाईन्स आहेत आणि तिथनं पूर्ण त्यांना तेलाचा पुरवठा होतो आहे.
सर धन्यवाद. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee 24 Taas.